नाव दिलीप रामचंद्र नागणे राहणार उपरी तालुका पंढरपूर माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन ऊस थोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी आणि आनंद देतो म्हणून वाल्मीकराड धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकांना आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला छत्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळून देतो त्यापुटी आम्हाला आठ आठ लाख रुपये तुम्ही द्या आठ आठ लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि माझा जवळ जवळ जमा नसल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो अशा दिशेनं आमच्याकडून त्याने फसवणूक करून एकशे चाळीस लोकांची त्याने आठ आठ लोकांप्रमाणे आठ आठ लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं गोळा करायला लागलं आणि आमच्या घरी उपरीला आमचे नर्सरी आहे नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले एकशे चाळीस लोकांचे पैसे गोळा केले आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले रोख पैसे द्या ऑनलाईन आम्हाला चालणार नाही आम्ही पूर्ण दोघांचं घरी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या आतीथगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोहोच केले मग त्या त्यानंतर आम्ही म्हणलं आम्हाला कधी येतं कधी येतं येते येते ये म्हणून असं त्यांनी बरेच दिवस आम्हाला एक महिना दोन महिने चालवले दोन तीन महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आमचं आम्हाला अनदान काय आम्हाला मिळत नाही आमचे पैसे परत द्या असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हणलं या बीडला आम्ही बीडला गेलो बीडला गेल्यानंतर आम्ही सगळं सगळे एकत्र गेलो एक चार लोक गेलो गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे महादर्श म्हणले आणि आमच्या आमच्या लोकांना हनुमान करायला आणि आम्हा हनुमानल्यामुळे आम्ही त्यांच्या हनुमानेच्या भीतीप्रमाणे भीतीपोटी भीती आम्ही निघून पडून आलो आम्हाला एवढीच आमची अपेक्षा आमची की आमचे पैसे परत मिळावा एवढं एवढीच आमची आहे एक ही ह्या वर्षीच आत्ता एक एक आठ महिने झाले आठ महिने पैसे आठ महिने झाले काय तक्रार नाही तक्रार काही केली नाही त्यांच्या त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार तक्रारपुटी केली नाही आणि आमची तक्रार काही कोणी घेतली नाही